Rashtrawadi Ajit Pawar गटाचे पदाधिकारी असलेल्या राजेंद्र हगवणेचं प्रकरण हे ताजं असतानाच राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्या पुत्राचे कारनामे बाहेर आलेले आहेत. त्यांच्या पुत्राने जवळपास तीन लग्न करून एका विवाहितेचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याची बातमी आता सध्या माध्यमात आपल्याला पाहायला मिळते. एकीकडे हगवणे प्रकरणी महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांना टीकेचं धनी बनवण्यात आलं होतं आणि त्यांच्यावर टीका करण्यात आली होती की त्यांनी कारवाई का केली नाही. एकीकडे रुपाली चाकणकर यांचा पाठिंबा, यांना समर्थन करण्यासाठी आंदोलन देखील करण्यात आलं, पण दुसरीकडे आता राज्याच्या सामाजिक न्याय मंत्र्याच्या मुलावरच अशा पद्धतीचे आरोप केल्यानंतर त्यांनी आता पीडितेची बाजू समजून घ्यावी, पीडितेची भेट घ्यावी अशी विनंती संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी रुपाली चाकणकर यांना केली आहे. आणि या सगळ्या गोंधळात सर्वात मोठा सावळा गोंधळ तो हा आहे की राज्य महिला आयोगाच्या हेल्पलाईनच बंद आहे. जिथे राज्य महिला आयोगाच्या हेल्पलाईन बंद आहेत तिथे महिलांना न्याय कुठून मिळणार हाच सवाल आता राज्य महिला आयोगाला तसाच त्यांचे अध्यक्ष असलेल्या रुपालीताई चाकणकर यांना विचारण्यात येतोय. काय आहे यामागचं सत्य पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra bhumi. मंडळी, राज्य महिला आयोग म्हणजे महिलांच्या हक्कासाठी, संरक्षणासाठी, त्यांना ज्या काही तक्रारी आहेत, त्यांना ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी, निवारण त्या समस्यांचं व्हावं यासाठी राज्य महिला आयोग असतो. राज्य महिला आयोग महिलांना सर्वरित्या कशा पद्धतीने त्यांना आपण लीगल एड म्हणूया किंवा इतर सगळं समुपदेशन आहे या संदर्भात मदत करण्यासाठी तत्पर असतो. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष सध्या रुपालीताई चाकणकर आहेत आणि त्यांच्यावर यापूर्वी वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये टीका करण्यात आली होती. त्यांच्यावर होणारी टीकेला उत्तर म्हणून काही लोकांनी त्यांच्या समर्थनार्थ आंदोलन देखील केलं होतं. परंतु आज आता जेव्हा काही क्षणापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पुणे विभागानं एक बातमी जी आहे, एक पत्र जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांना दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की मोठ्या गाजावाजा करत राज्य महिला आयोगाची एक हेल्पलाईन तुम्ही दिलेली होती, पण ती हेल्पलाईनच बंद करण्यात आली होती. आम्ही हे क्रॉस चेक केलं आणि महिला आयोगाचे संपर्क क्रमांक असलेल्या zero double two two six five nine two seven zero seven आणि हेल्पलाईन नंबर असलेला one five five two zero nine या दोन्ही नंबरवर आम्ही स्वतः कॉल करून बघितला. दोन्ही नंबर डज not exist अशा पद्धतीचा रिप्लाय तिथे समोरून कॉलवर आला. म्हणजे राज्य महिला आयोगाचे दोन्ही नंबर एक्झिस्टच नाहीये. मग जिथे महिला आयोगाला तक्रार करण्यासाठी, महिलांना समस्या काय आहेत हे सांगण्यासाठी जर महिला आयोगाचे दारच उघडे नसतील, त्यांच्याशी संपर्कच होत नसेल, तर मग महिला आयोग काय करताय, रुपालीताई चाकणकर काय करताय असा सवाल विचारणं साहजिक आहे. आणि या संदर्भातच महिला आयोगाच्या अध्यक्षांना आता हा सवाल विचारण्यात येतोय. एवढंच नव्हे तर राज्य महिला आयोगाच्या अधिकृत वेबसाईटवर कार्यालयाचा फोन नंबर असलेल्या zero double two two six five nine two seven zero seven आणि two six five nine zero seven three nine हे दोन्ही नंबर पण आम्ही डायल केल्यानंतर ते बंद असल्याचं दिसून आले. म्हणजे ना तुमच्या वेबसाईटवरचे नंबर चालू आहेत ना हेल्पलाईन नंबर चालू आहे. मग जर तुमच्या हेल्पलाईन नंबर चालू नाहीये तर तक्रारी कुठून करायच्या हा देखील सवाल इथे विचारण्यात येतोय. अहो हे तर झालं तक्रारींबद्दल. ज्या सामान्य नागरिक आहेत, सामान्य नागरिकांना जिथे महिला आयोगाचे दार ज्या महिलांना ठोठावायचे त्यांच्यासाठी, आता त्यांच्यासाठी तर ही अवस्था आहे. पण राज्याच्या सामाजिक न्याय मंत्री ज्यांच्याकडे सामाजिक न्याय करण्याची जबाबदारी आहे, दलित घटकांना समोर आणायचं आहे, त्या मंत्र्यांच्या मुलाच्या विरोधात एक तक्रार जी आहे, एक नोटीस जी आहे ती जारी करण्यात आलेली आहे. दोन हजार चोवीस ला डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये ती महिला पोलीस ठाण्यात गेली होती, आजपर्यंत कारवाई करण्यात आलेली नाही. आणि आज कुठे जेव्हा काल पहिल्यांदा बातमी आली, चोवीस चोवीस तास ती बातमी दाबून ठेवण्यात आली होती, आता कुठे बातमी येऊ लागली तरी त्या बातमीवर साधी प्रतिक्रिया सुद्धा, कुठलीही कारवाई सुद्धा अजून महिला आयोगाने याची दखल घेतलेली नाहीये. आणि हाच सवाल सामान्य नागरिकांना देखील पडतोय. आणि याला उत्तर म्हणून आताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये त्यांनी सांगितले की जोपर्यंत ह्या हेल्पलाईन चालू होत नाही तोपर्यंत तुम्ही व्हॉट्सअप नंबर जो आहे त्यावर तुम्ही कॉल करू शकता. नवी पेठच्या पुणे शहर मध्यवर्ती कार्यालय जे आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं, तिथे जाऊन तुम्ही संपर्क करू शकता. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने देवेंद्र फडणवीसांना सुद्धा विनंती केलेली की जे काही हेल्पलाईन नंबर आहे तो हा हेल्पलाईन नंबर लवकरात लवकर चालू करावा, जेणेकरून महिला आयोगाची जी हेल्पलाईन आहे ती लवकर चालू झाली तर अशा पद्धतीच्या तक्रारी त्वरित तिथे पोहोचतील. रुपालीताई चाकणकर आणि राज्य महिला आयोगाला पूर्णतः अशा पद्धतीची विनंती करण्यात येते की त्वरित ह्या हेल्पलाईन आणि शिरसाट प्रकरणामध्ये स्वतःहून दखल घ्यावी, पीडित महिलेची बाजू समजून घ्यावी आणि त्या पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी स्वतः रुपालीताईंनी उभं राहावं, माध्यमात त्यांची बाजू मांडावी, अशा पद्धतीची भूमिका जी आहे तीच आता महिला आयोगाकडनं अपेक्षित आहे. या सर्व प्रकरणावर पुन्हा एकदा महिला आयोगाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे, पण त्याला उत्तर स्वतः रुपालीताई चाकणकर देतील अशी सर्वांना अपेक्षा आहे. तुम्ही महाराष्ट्र भूमीचं युट्यूब चॅनल अजून Subscribe केलं नसेल तर नक्की Subscribe करा. धन्यवाद.